आज पत्रकार परिषद घेऊन अत्यंत सन्मानपूर्वक त्यांचं नाव घेतं, अंजलीताई दमानिया यांनी पुढील 24 तासात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी राजीनामा दिला पाहिजे आणि केवळ उपमुख्यमंत्री पदाचा नाही तर पुणे जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा देखील राजीनामा दिला पाहिजे, अशा प्रकारची मागणी केली. खरं तर राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये कोणी असावं आणि कोणी नसावं हा सर्वस्वी अधिकार राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा आहे. पण सातत्याने अंजलीताई दमानिया या पूर्वग्रह दूषित एका आकसाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे नेते उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांवर आरोप करत असतात. आणि खरं तर आजच्या दिवशी भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं आणि हा देश संविधानावर चालतो, संविधानाने लोकशाही चालते आणि ज्या लोकशाहीच्या मार्गाने महाराष्ट्राच्या जनतेने महायुतीचं सरकार निवडून दिलं, त्या महायुतीच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री असलेले माननीय अजितदादा पवारसाहेब यांना मी वॉर्निंग देते, अशा प्रकारचा शब्दप्रयोग जो त्यांनी केला हा आजच्या दिवशी निषेधार्ह आहे. जनतेने निवडून दिलेल्या सरकारमध्ये असलेल्या संविधानिक पदावर ज्या पद्धतीचा वॉर्निंग हा शब्द वापरला गेला याचा तर आम्ही निषेध करतो. आज त्यांनी अनेक माहिती महाराष्ट्राच्या जनतेसमोर आणली की एलओआयमध्ये फ्रॉड आहे, एलओआयमध्ये कधीच जमीन घ्यायची नव्हती, ती केवळ लीजवर घेऊन त्याच्यावर स्टॅम्प ड्युटी माफ करायची, अशा प्रकारच्या अनेक त्यांनी आरोप केले. माझी त्यांना विनंती आहे की हे सगळे आरोप त्यांनी आपल्या कागदपत्रांसह जी ॲडिशनल CS विकास खरगे यांच्या अध्यक्षतेखाली SIT नेमलेली आहे, ह्याला हे सगळे पुरावे त्यांनी जाऊन द्यावेत. त्या पुराव्याची देखील चौकशी होईल. पण आपणच तक्रार करायची, आपणच इन्व्हेस्टिगेशन करायचं आणि आपणच एखाद्याला गुन्हेगार बोलायचं, ही जी त्यांची पूर्व इतिहास आहे हा अत्यंत चुकीचा आहे.